नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उन्नत दिनानिमित्त रेझिंग डे आज दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा ते साडेबारा या वेळेत कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उन्नत दिनानिमित्त raising day Saraswati high school Koregaon या शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस ठाणेमध्ये बोलून घेऊन पोलीस ठाण्यामध्ये पोलीस खात्याची सर्व पदे, शस्त्र, दारुगोळा, पोलीस ठाण्याचे सर्वसाधारण कामकाज, बिनतारी संदेश यंत्रणेचे कामकाज, ठाणे अंमलदार, क्राईम गोपनीय कारकून, C C T N S, Nirbhaya पथक, बीट अंमलदार, लॉकअप गार्ड इत्यादी बाबतची माहिती देण्यात आली. तसेच त्यांचे शंकांचे निरसन करण्यात आले. सदरवेळी स्कूलचे शिक्षक वर्ग तसेच पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.
किती भरणार? बत्तीस. ओके. हा जो पार्टचं नाव आहे हा सेफ्टी सेफ्टी कॅच किंवा चेन लिव्हर. चेन लिव्हर आता बघा, हा स्टॉपवर आहे. स्टॉप म्हणजे काय? तर बंद. आता इथं ट्रिगर दाबणार नाही किंवा हा लोड होणार नाही. ओके. चेन लिव्हर जर मध्ये घेतला, येस येस म्हणजे काय सांगितलं? Single shot. जर तुम्हाला एक सिंगल गोळी फायर करायची असेल, हा आर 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 म्हणजे round round fire, round round fire. आता बघा, आर वर घेतलंय, हे मागे येणार, ट्रिगर घेतलं की लगेच पुढे जाणार. आणि सगळ्यात पुढे आहे तो ए. ए म्हणजे ऑटोमॅटिक, म्हणजे अनेक राऊंड एका ट्रिगर दाबणार पिस्टल. हे जे सिक्युरिटी असतं, म्हणजे पर्सनल पी एस ओ, म्हणजे पर्सनल सिक्युरिटी ऑफिसर किंवा पोलीस स्टेशन प्रभारी साहेबांचे, त्यांनाच फक्त हे वापरायचा अधिकार आहे. किंवा एखादा बॉडीगार्ड असेल तर त्या बॉडीगार्डला फक्त हे येऊ शकतो. ओके. हे अधिकाऱ्यांचं खास वेपन आहे, त्यांच्याकडं त्यांच्या त्यांना जास्तीत जास्त दिले जाते. ही मॅगझिनची कॅपॅसिटी आहे तेरा.
हा, बोला की.
मॅगझिन तेरा राऊंड भरतात मॅगझिन. ते जे राऊंड होते तेच राऊंड पाहिजे. ओके.
त्याच्यात तीस राऊंड बसतात. त्या मॅगझिन कॅपॅसिटी याची तीस आहे आणि याच्यात तीसच राऊंड भरले जातात. त्यानंतर हे जे आहे सारखं सारखं तुम्हाला दिसतंय, त्याचा आपण वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करू शकतो. म्हणजे आता हा जो खालचा भाग आहे त्याचा आपण म्हणजे समज जे असतो त्याचा पण ह्याचा आपण आपल्याला उपयोग करता येतो. त्याच्यानंतर काढलं ज्यावेळेस तुमच्या गोळ्या वगैरे संपल्या तर आपण हे समोरासमोर पण ह्याची लढाई वगैरे करू शकतो. त्याच्यात पण फायरिंग तशीच होती, सिंगल आणि दोनच येतात. त्याचं वेट आहे साडेचार के जी.
कुणाला काय शंका?
Seven point six two M M seven point six two M एमचा round असतो. पण सेम तसंच आहे इन्सर्ट करत. आणि हे कार्बाईन आणि हे पिस्टल, त्यामध्ये नाईन एम एमचा राऊंड वापरला जातो.
बघितलं?
Nine M M.
बघा, हे आपले कोरेगाव पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत, जे आपल्या जेवढी गाव आहेत पोलीस स्टेशन अंडर अंडर जे पोलीस आपले आहेत.
स्टेशन वायरलेस स्टेशनचं वायरलेस वायरलेस सेटमधून आपल्या पोलीस स्टेशनमध्ये काय काय गुन्हे घडतात, कुठली कुठली इन्फॉर्मेशन आहे ती आपल्या मेन वायरलेस ऑफिस सातारा कंट्रोल रूमवर. म्हणजे ह्या कंट्रोल रूमवर आपल्याला कोणती इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर ह्या वायरलेस सेटवरून आपण ती देतो. आपल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे वगैरे काय घडलेले असेल ते एस पी ऑफिसपर्यंत पोहोचवण्यासाठी हा वायरलेस सेट असतो. म्हणजे आपण इन्फॉर्मेशन.
ते वेगळे, ते महिला होत्या.
नाही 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 सगळ्यांना दोन्ही इथं उभा करून सांगितलं.
काय पाहिजे?
इथं जे कामकाज चालतं ते बीट अंमलदारांचं कामकाज चालतं. बीट अंमलदार म्हणजे पोलीस स्टेशनला एक तीन दोन तीन गावांचं मिळून एक बीट तयार असतं. त्या बीट प्रत्येक बीटला एक बीट अंमलदार नेमलेला असतो. अशा प्रकारे इथं प्रत्येक वेगवेगळे बीट अंमलदार बसलेले असतात. बीट अंमल दोन तीन गावाचं एक बीट असतं, त्या बीट अंमलदार कोणत्या स्वरूपात.